नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आहे hanuman jayanti. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हनुमान हे प्रभू श्री रामांचे परमभक्त होते. त्याचबरोबर ते आपल्या भक्तांसाठी एक संकटमोचक आहेत. ते आपल्या भक्तांना कायम संकटातून बाहेर काढतात आणि त्यांचे रक्षण करतात. जो हनुमानाची भक्ती करतो तो संकटमुक्त होतो. आज हनुमान जयंतीला हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. त्याचबरोबर हनुमान चालीसा, रामरक्षा आणि मारुती स्तोत्राचे जरूर पठण करावे. त्याचबरोबर आज hanuman jayanti दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आपल्या मागे असणाऱ्या काही अडचणी, दोष असतील तर ते निघून जातील आणि आपण संकटमुक्त होऊ. तर आपण आज hanuman jayanti दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण जरूर करावे. त्याचबरोबर मारुती स्तोत्र आणि हनुमान चालीसाचेही जरूर पठण करावे. प्रत्येक गावात हनुमानाचे मंदिरही असते, तर तेथे जाऊन तुम्ही हे पठण करू शकता किंवा आपण तेथे जाऊन दर्शन घ्यावे आणि घरी येऊन आपण हे सर्व स्तोत्र मंत्र म्हटले तरी देखील चालेल. हनुमान जयंतीला आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण मातीचा घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा बनवला तरी चालेल. हा दिवा घेऊन आपण हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन हा दिवा लावायचा आहे. यामध्ये जाईचे तेल घालायचे आहे आणि मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आपण हा दिवा लावू शकता. कारण आज हनुमान जयंतीमुळे मंदिरामध्ये खूप गर्दी असते, तर तुम्हाला आत लावणे शक्य असेल तर तुम्ही आत लावू शकता किंवा मंदिराच्या बाहेरच्या बाजूला दिवा लावला तरी देखील चालेल. तर ह्या दिव्यामध्ये आपल्या चमेलीचे तेल घालायचे आहे आणि हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपण तेथे बसून हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. तेथे बसून म्हणणे शक्य नसेल तर आपण घरी येऊन हनुमान चालिसाचे पठण केले तरी देखील चालेल. ज्यांना साडेसातीचा त्रास आहे, शनी दोष आहे, त्यांनी हा उपाय जरूर करावा. त्याचबरोबर आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला 11 पिंपळाची पाने घ्यायची आहेत आणि आपण जे हनुमानाला शेंदूर अर्पण करतो तो शेंदूर घ्यायचा आहे. त्यामध्ये चमेलीचे तेल मिक्स करून आपण त्या पानावर शेंदुराने श्रीराम लिहायचे आहे. असे आपण 11 पानावर श्रीराम लिहायचे आहे आणि या पानांची 11 पानांची माळ बनवायची आहे आणि ती हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानाला अर्पण करायची आहे. आता स्त्री पुरुष हे कोणीही उपाय करू शकतो, पण हनुमान मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नसेल तर ती माळ आपण त्या तेथील पुजाऱ्यांच्याकडे द्यायची आहे, ते अर्पण करतील. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही hanuman jayanti दिवशी आज शनिवारी करू शकता. त्यानंतर तुम्हाला खूपच अडचणी असतील किंवा एखादे संकट असेल तर त्यासाठी हा उपाय आपण 5 शनिवार किंवा 11 शनिवार सलग केला तरी देखील चालेल. अतिशय प्रभावी उपाय आहे. हनुमान हे संकटमोचक आहेत, त्यामुळे आपल्याला खरंच काही अडचणी असतील तर हा उपाय तुम्ही जरूर करावा. हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त होते. त्यांना त्यांच्या सेवेसोबतच प्रभू श्रीरामांची सेवा केलेली फार आवडते. तर त्यामुळे आपण पिंपळाच्या पानावर श्रीराम असे लिहून ही अशी माळ आपण हनुमान अर्पण केली तर ते आपले लवकरच संकटमुक्त करतील. आपल्याला काही सेवा करणे शक्य नसेल किंवा मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण आपल्या घरीच हनुमानाची सेवा करू शकतो. तर आपण मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, रामरक्षा यासारखे स्तोत्र मंत्र म्हणून आपण हनुमानाची सेवा करू शकता. तर आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या YouTube channel subscribe करा. धन्यवाद.